हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
आएगा जब रे आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा,
छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा,
छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के
सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा,
छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा. आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा.
सब कुछ छोड़ के जाना
हो उठी पुत्रा जाई बाळा, तीर्थयात्रे हिंड, साधू आणि संत तेथे असतील उदंड. ए बाळा, अरे राजा, गाफील राहू नको राजा, गाफील बनू नको. अरे हे दुनिया फार बेकार आहे, ही माया देवाची फार बेकार आहे बाळा. या संसाराच्या चक्कर मध्ये अडकून पडू नकोस. उठ, तीर्थयात्रेला जा आणि तीर्थयात्रेला जाऊन एखाद्या संताला शरण जा. ते संत तुला तुला सावध होण्याचा, तुझ्या कल्याणाचा मार्ग तुला सांगतील आणि तुझं जीवन धन्य करतील. म्हणून सज्जन हो, सावध व्हावं माणसाने. कधी वेळ जोपर्यंत आपल्या हातात आहे तोपर्यंत ऐका मायबाप, जोपर्यंत वेळ आपल्या हातात आहे तोपर्यंत सावध व्हा. वेळ निघून गेल्यानंतर उपयोग होणार नाही. शम्मा बूझ गई तो महफिल में रंग आया, शम्मा बूझ गई तो महफिल में रंग आया, और जीवन बीत गया तो जीने का ढंग आया. जीवन नष्ट झाल्यानंतर, आयुष्य समाप्त झाल्यानंतर जगण्याची अक्कल येऊन काय फायदा आहे हो? जोपर्यंत सगळ्या गोष्टी आपल्या हातात आहे. यावत स्वस्थमिदं शरीरमरुजं यावजरा दूरतो यावच्चेंद्रिय शक्तिर प्रतिहता यावत् क्षयो नायुषः. जोपर्यंत काळ दूर आहे, हातापायाची शक्ती नष्ट झालेली नाही, तोपर्यंत सावध व्हावं. आणि एकदा का त्या काळाचं बोलावणं आलं की मग सगळं सोडून जावं लागेल मायबाप. आएगा जब रे आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा,
छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा,
छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के
सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा,
छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा. आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.